नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. गणेशोत्सवापूर्वीच थकबाकी मिळणार तर प्रशासकीय मंजुरीनंतर कर्मचारी आशावादी. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांना आत्ताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आता कर्मचाऱ्यांना दोन हजार नऊ पासून देय असलेल्या भत्त्यामध्ये तब्बल शंभर टक्के वाढ करण्यासाठी आता तातडीने प्रशासकीय मंजुरी देण्यात आलेली आहे. भत्त्यापोटीची देय असलेली ही थकबाकी गणपती सणाच्या आधी मिळणार का, याकडे मात्र आता कर्मचाऱ्यांचे डोळे लागलेले आहेत. कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येत आहे. कर्मचारी संघटनांच्या समन्वय समितीच्या नेत्यांनी सोमवारी आपल्या मागण्यांबाबत प्रशासनाची भेट घेतली असता त्यानंतर तातडीनेच कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये सुधारणा करण्यासही मान्यता देण्यात आलेली आहे. पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी देण्यात आली असली तरी सातव्या वेतन आयोगानुसार विविध भत्त्यामध्ये सुधारणा करण्याची बाब ही सरकारच्या विचाराधीन होती. अधिकारी आणि कर्मचारी यांना शासनाच्या धर्तीवर सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतनश्रेणी लागू करण्यात आलेली आहे. वेतनश्रेणी सुधारणेनंतर विविध भत्त्यामध्ये वाढ करण्याची बाब ही विचाराधीन असताना त्याच अनुषंगाने सातत्याने झालेल्या बैठकांमधील चर्चा तसेच विविध कर्मचारी आणि कामगार संघटनांसोबत वाटाघाटी करून ही बाब देखील आता सरकारकडून मार्गी लावण्यात आलेली आहे. अधिकारी आणि कर्मचारी यांना देण्यात येणारा वाहन भत्ता, रजा, प्रवास सहाय्य तसेच पदांशी संलग्न असणारे विविध भत्ते, तर मुलांच्या शिक्षणाकरिता मिळणारा भत्ता, दिव्यांग महिला कर्मचाऱ्यांना मुलांच्या संगोपनासाठी विशेष भत्ता यामध्ये आता वाढ करण्यास प्रशासकीय मंजुरीही प्रदान करण्यात आलेली आहे. भत्तेवाढी संदर्भातील इतर प्रशासकीय कार्यवाही पूर्ण करून सविस्तर परिपत्रक प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. भत्त्यापोटीची ही थकबाकी गणेश उत्सवापूर्वीच मिळावी असा कर्मचारी संघटनांचा आग्रह आहे. त्यामुळे आता पालिका आयुक्त राजी झाल्याने संघटनांचे म्हणणे आहे आणि प्रशासनाने अद्यापही अधिकृत घोषणा केलेली नाही. परंतु आजवरचा शिरस्ता पाहता गणेश उत्सवाच्या आधीच ही थकबाकी मिळेल अशा असा आशावाद मात्र आता कर्मचारी व्यक्त करीत आहेत.